Thackeray यांच्या शिवसेनेत नुकतंच प्रवेश केलेल्या Vasant more यांना मनसे कार्यकर्त्यांना धमकी दिल्याचं कळतंय. वसंत मोरे यांची एक्स पोस्टमधनं तशी माहिती त्यांनी दिलेली आहे. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची वसंत मोरेंनी मागणी केली आहे. वसंत मोरे यांनी या संदर्भात एक्स पोस्ट केलेली आहे.
हॅलो.
हा बोल.
कशाला याला त्याला फोन करताय?
अरे ऐक ना, अख्खी दुनिया आलो ना. वसंत मोरेचा या महिन्यात विकेट टाकणार म्हणजे टाकणार 100% आत्ता. आणि लावलेला पण तीच बोलतोय, या महिन्यात एंडिंगला विकेट टाकणार आपण.
या महिन्यात? हां. वसंत मोरेची.
आणि माझ्या नावाने पोलीस कंप्लेंट कर.
हां.
एवढं पहिले तर ऑलरेडी आहे ना 13-14 आहेत, अजून एक होईन, परत एक वर्षभर जेलबंदी जाईल, परत बाहेर येईन.
हां. बर. हां.
हां, तर विकेट टाक, वसंत मोरेचा विकेट टाकणार आपण 100% 1 तारखेपर्यंत. 4 इंच जाऊन.
वसंत मोरेची विकेट.
हो या, हो या.
कुणाला?
थांब. हा त्या बापा वसंत मोरेच्या बापाला फोन लावतो ना मी.
कुणाला?
मी कोण आहे?
बर.
मनसेचा कार्यकर्ता आहे मी.
कुठला?
मी कोण? मनसेचा कार्यकर्ता आहे, काम करतोय मनसेचं.
तर वसंत मोरेंनी एक्स पोस्ट केली. ते म्हणाले, मी जर पुन्हा माझ्या जुन्या पक्षात गेलो तर असा काय गुन्हा केलाय की अगदी मनसेवाले माझा मर्डर करण्यापर्यंत गेले. संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यासाठी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन इथे मागणी केलेली आहे. पाहू आता पोलीस यावर काय भूमिका घेतात, असं वसंत मोरे यांनी एक्स पोस्ट केलेली आहे.